नमस्कार. आजच्या या विशेष भागामध्ये प्रभाग 3 चे विश्लेषण आपण या ठिकाणी आज करणार आहे. तर प्रभाग 3 अ हा अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव आहे. प्रभाग 3 ब हा सर्वसाधारणांसाठी खुला आहे. प्रभाग 3 अ मध्ये एकूण 4 उमेदवार आहेत. ते 4 उमेदवार कोणत्या पक्ष आहेत ते पुढील प्रमाणे: 1 शिवसेना शिंदे गट, 2 शिवसेना उबाठा गट, 3 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि चौथ्या क्रमांक उमेदवार अकोट विकास आघाडी. असे एकूण या प्रभागामध्ये 4 उमेदवार आहेत. या 4 उमेदवारापैकी आमच्या युवा क्रांती न्यूज चॅनलने जो सर्वे केला, प्रभाग 3च्या नागरिकांनी चर्चा केली, त्या चर्चेच्या आधारे आम्ही या प्रभाग 3चं हे विशेष विश्लेषण आज करत आहे. तर या ठिकाणी सरळ सरळ लढत शिंदे शिवसेना गट तसेच उबाठा शिवसेना गट यामध्ये सरळ सरळ लढत आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी सौ कांचन शैलेश डाबेराव वर्सेस सौ विमलताई सुरजसिंग डाबेराव यांच्यामध्ये ही सरळ सरळ लढत आहे. आपण या ठिकाणी जर विचार केला, शिंदे शिवसेना गटातर्फे सौ कांचन डाबेराव या उभ्या आहेत. यांचे पती हे माजी नगरसेवक आहेत. माजी नगर असल्यावर सुद्धा या ठिकाणी काही भागामध्ये आपण जर विचार केला, ताडपुरा असेल, जुने महादेव मंदिर असेल, सावता चौक असेल, गेट नंबर 28 असेल, खिडकी असेल, या ठिकाणी क्रॉस मतदान केल्याचं आम्हाला आमच्या सर्वेमध्ये आढळून आलं. ते कशा प्रकारचं, तर 2 फुल आणि एक मशाल या ठिकाणी चालवल्या गेली. मशालवर होत्या सौ विमलताई डाबेराव, असा हा आमच्या सर्वेतला हा अंदाज आहे. परंतु शैलेश डाबेराव हे माजी नगरसेवक असल्यामुळे प्रभाग 3 मध्ये त्यांची सर्वत्र ओळख आहे आणि प्रभाग 3 मध्ये भारतीय जनता पार्टीचा त्यांना संपूर्ण फायदा होताना आम्हाला दिसत आहे. जरी काही भागात त्यांच्याबद्दल नाराजी असेल, परंतु संपूर्ण प्रभागाचा विचार जर केला तर ते त्या ठिकाणी पूर्ण प्रभागात चाललेलं आहे. या ठिकाणी सौ कांचन डाबेराव आणि सौ विमलताई डाबेराव यांच्यामध्ये अतिशय काटेरी टक्कर आहे. सौ विमलताई डाबेरावचा विचार केला तर या खास करून माळीपुराचा संपूर्ण भाग असेल, ज्यामध्ये जुने महादेव मंदिर असेल, खिडकी वेस असेल, लोखंडचा वाडा असेल, गेट नंबर 28 असेल, मेहतरपुरा असेल, संविधान चौक असेल आणि जो पूल आहे त्या पुलाचा बहुतांश भाग या ठिकाणी सौ विमलताई डाबेराव चांगला चालले. परंतु जर वरच्या भागात जर गेलो आपण मंदिर परिसराच्या, त्या ठिकाणी यांची ओळख कमी पडल्यामुळे या ठिकाणी सर्व सर्व शैलेश डाबेराव या ठिकाणी आम्हाला मतदान घेताना दिसत आहे. असा हा प्रभाग 3 अ चा हा सर्वे आहे. या ठिकाणी सौ कांचन डाबेराव की सौ विमल डाबेराव कोण निवडून येईल सध्या सांगू शकत नाही, कारण अतिशय काटेकी टक्कर होताना या ठिकाणी दिसत आहे. निवडणुकीच्या सुरुवातीला जर पाहिलं तर असं वाटत होतं की या ठिकाणी सौ कांचन डाबेराव या वन साईड चालतील, परंतु नारायण डाबेराव यांनी केलेले समाजकार्य, समाज त्या भागातील असलेल्या लोकांसोबत सतत संपर्क, यामुळे ते अत्यंत फाईटमध्ये या ठिकाणी दिसत आहे. ही निवडणूक कोण जिंकणार दोघांपैकी हे 21 तारखेला कळून जाणार. तर असा होता प्रभाग 3 अ चा हा सर्वे. आता आपण जाऊया प्रभाग 3 ब मध्ये. या ठिकाणी एकूण 7 उमेदवार आहेत. ते 7 उमेदवार कोणकोणत्या पक्षाचे आहेत? तर 1 भारतीय जनता पार्टी, 2 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, 3 एक अपक्ष, 4 अकोट विकास आघाडी, 5 वंचित बहुजन आघाडी, 6 राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. एकूण 7 उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत. आमच्या सर्वेमध्ये असं आढळून आलं की या ठिकाणी सरळ सरळ 2 पक्षांनी लढत आहेत. ते 2 पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना उबाठा गट यांच्यामध्ये सरळ फाईट दिसते आम्हाला. भाजपातर्फे आहेत या ठिकाणी आकाश नावकार आणि उबाठातर्फे आहेत या ठिकाणी DK Lokhande. या दोघांमध्ये अतिशय काटेकी टक्कर या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. आकाश नावकार यांचा जर आपण विचार केला तर यांनी जो काही विशेष भाग आहे जे ज्यात खास करून नावकार मळा, गेट नंबर 28, पारधीपुरा, जुने महादेवाचे मंदिर, मेहतरपुरा या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी यांना होताना दिसत आहे. आपण जर उबाठाची जर DK Lokhande यांचा जर विचार केला तर यांना ज्योतिबा सदनचा भाग, खिडकी वेस, लोखंडेचा वाडा, गयान महाराज मंदिर परिसराचा काही भाग, खास करून सावता चौकामध्ये त्यांचा प्रचंड प्रमाण त्या ठिकाणी मतदान घेताना दिसत आहे. आता आपण विचार करूया भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार दिनेशजी लहाने हे माजी नगरसेवक राहून गेलेले, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांचा कोणताही चमत्कार आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. नाहीतर आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला सर्वे केला त्या सर्वेमध्ये आम्हाला सुरुवातीला असं आढळलं होतं की या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये सरळ लढत राहील. परंतु जसजसा निवडणुकीची तारीख जवळ गेली तस तसा DK Lokhande आणि आकाशजी नावकर यांच्यामध्ये सरळ सरळ फाईट होणार दिसत. या ठिकाणी आकाश नावकर यांचं पारडं आम्हाला जड वाटत आहे. येत्या 21 तारखेला हा निकाल दिवस आहे. या निकाला दिवशी सर्व चित्र स्पष्ट होईल की आकाश नावकर की DK Lokhande, कारण की लढत अत्यंत चोशी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणजे जे स्पर्धेमध्ये सुद्धा वाटत नव्हते त्यांनी अतिशय चुरस या ठिकाणी तयार केलेली आहे. आता हे होतं प्रभाग 3 अ आणि ब च नगरसेवकाला झालेल्या मतदानाचं विश्लेषण. आता आपण पाहूया नगराध्यक्ष पदासाठी विश्लेषण. या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी एकूण 13 उमेदवार रिंगणात आहे. परंतु या ठिकाणी तर आम्हाला आमच्या सर्वेमध्ये असं आढळून आलं, या ठिकाणी जास्तीत जास्त तीन पक्ष प्रामुख्याने या ठिकाणी चालले. ते तीन पक्ष म्हटले म्हणजे भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उबाठा. या तीन पक्षांना या ठिकाणी जास्त प्रमाणात मतदान झालेलं आहे. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि पाचव्या क्रमांकावर आहे वंचित बहुजन आघाडी. असा हा आम्ही क्रमवारी ठरवली आहे. असं हे नगराध्यक्षपदाचं झालेलं मतदान आहे. तर आता या ठिकाणी जास्त प्रमाणात बीजेपी या ठिकाणी चालली असं आमच्या या सर्वेमध्ये आढळून आलेलं आहे. तर चला, आपण वाट पाहूया 21 तारखेची. अखेरला निवडणूक रिंगणात जो जिंकणार त्यालाच आपण म्हणूया जो जीता वही सिकंदर. तर चला मित्रांनो, आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा, जेणेकरून सर्व अपडेट आपल्यापर्यंत ह्या सतत पोहोचत जातील. नमस्कार.